आय ताया, इकी अंड्याची पोळी केली या. योगा अंड्याची पोळी केली या. कांदा ही फोडून ठेवलाय. पाणी घेऊन का इथं पाणी नाही.
आणलं बाई त्या घरातलं पाणी. काय शेवटी माझी इच्छा पूर्ण झाली नाही म्हणायचा.
आपली अंड्याची पोळी.
अवघड आहे.
कशाचं काय लय माणसं टुकुरला ह्या ती हाती त्यांच्या नादी लागून.
देवानं मला नवरा चांगला दिला नाही, दीर चांगला दिला नाही, काय नशीब हाय गांडू, क्या करेगा पांडू. गप्प बसायला. किती अंड्याची आहे?
चार अंड्याची आहे. घे घे तुला घे.
नको बस मला खाते.
अगं घे ना अजून. मी लय खायची नाही.
नाही नाही बस रे, बर खा खा खा.
मी मगाशी जेवण केलंय 4 वाजता.
हे असू दे.
आणली अंडी जाऊन मगाशी कडूस पडताना का करायचं?
बाहेर मटण शिजवायला लागली आमची.
त्यांनी असं हेरलाय की तिचं काय जर म्हणलं तर आपल्याला कोण काय बोलत नाही.
या जेवाय, जेव की तू.
नको मला जेवायला, माझी इच्छाच नाही खायची.
खा. असं खा थोडं.
मगाशी खाल्लंय जरासं, त्यामुळं काय खाऊच वाटेना झालंय. म्हणलं आता पोळी केली बोलवा पोरासनी बी दिली. कोण आहे ते पोरं घरात?
थोडं
पाडलं काहीतरी. म्हटलं मग अशी केलं या, आणले ते अंडे करायचे.
गार लागतं.
गारट आता सुटलंच.
आमच्या खोलीत गार लागत नाही, ह्या खोलीत गार लागतं.
उलट इथं लागत नाही ह्या मधल्या खोलीत गार.
मला लागलं बाई अचानक.
हॉलमध्ये बी गार लागतंय पण इथं लागत नाही ह्या गार आम्हाला. इथं जरा खिडकी एक असल्यामुळे
या जेवाय मित्रांनो, अंड्याची पोळी ही काय आव. सकाळपासून माझं सपान, मी हॉटेलात जाईल, ते खाईल, इडली सांबर खाईल, काय काय खाईल. आता अंड्याची पोळी खाते, असू द्या.
केली बाया ते बी. म्हणलं आता सकाळपासून नादवलं हिला, नेतीच मी नेतीच मी. तर काय करायचं हिला बी चल चल म्हणलं तर कुठं जायचं आणि कसं जायचं आणि काय करायचं.
गेली मसलं घेऊन फोन फोन नवऱ्याचं जा मसलं घेऊन.
एसटीनं जाऊया म्हणलं होतं. आता कशी रासार जागे आहे तिकडं.
आता जागाय काय, आता मटण शिजवत चुलं पेटवत.
आता हितनं मोहर त्यांचं सगळं होणार आणि मग हितनं मोहरं करून खाणार आहे ती. हा ती कसं म्हणते ती, आपल्याला पाहिजे असलं का नाही सगळं होतंय आपल्या मनासारखं. दुसऱ्याने कोणी काय एखादी गोष्ट मागितली म्हणजे होत नाही. ते काय आमचं ठरलेलंच आहे त्यांचं. आणि भावानं फुलवलं असल काय हाटीलात खायचं आहे आणि इथं घरी 2-4 जण खातेत तेवढ्या पैशाचं.
पहिल्यापासून शब्द तेच आहे, ठरलेलं पाहिजे.
ते नियम काढायला आहे की. आता मागच्या वेळेस मनोज तर नेलं ह्यांनी लगेचच. आता ह्या वेळेस सांगून ठेवलं ना भावानं, कोंबडा आणून करून खावन होतोय भरपूर रसा आणि हेन. खा बापडीची कर बापडीची. आता
खाली मी एकटीच खाती या.
खा खा.
तू बसायची, मी खायची.
असू दे, खा. मला भूक मग अशी 4 वाजता खाल्लं त्यामुळे भूक नाही. म्हणलं भाकरी करून शाना पोळे करूनच हिला बोलवावा. आता जरा धुरी ही बाहेर जाऊ दिला, पोळीचा खाट उठला होता घरातनं सगळ्या. म्हणलं बोलवावा आता हिला. काय करायचं हाय शेवटी किती जरी मी रागात असली त्यांनी माझा आरसाटा हेरलाय, भाकरी ही करून देते. आता ते एकाच भाव ही आहे ती, त्यामुळं चार माणसात लय बोलाय बी येत नाही येणार नाही, काय बोलणार आहे. पण मला अशी बोलली, मला असं माणसात बोलली, मला तसं बोलली, बाहेरच्या समोर बोलली, पुन्हा पुन्हा अजून ह्यांचं ऐकून कोणी घ्यायचं. काय म्हणलं नव्हतं त्यांना हॉटेलात नेऊन आम्हाला काय मासन मटानच चारा म्हणलं नव्हतं. काय आता त्याची इच्छा आहे तर काहीतरी नेऊन बाहेरनं बदाम शेक म्हणा, कुठं काहीतरी म्हणा. किती वेळ आम्ही ह्यांच्या कामाला जात नाही ती ही. आ जाऊ मग मला रे लय टेन्शन येतं माझं. सकाळपासून माझं टुकूर हॅक झालंय नुसतं, हे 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 दुखायला लागलंय डोकं, डोकं खाल्लंय त्याने. अंडी पण महाग झाले ते. अंडी कशी आहे ती 8 रुपयाला एक अंडा आहे, देशी अंडा.
मग कशाला आणायचं, करायचं डाळीचं कालवण तर.
120 रुपयाची अंडी आणली म्या, 15 अंडी आणली 8 रुपयाची. कशाचं डाळीचं काय म्हणलं आता काय नाही, सकाळपासून ती करते ते कोंबडं बिंबडं करून. आम्ही कधी अंडी आणि बोकडाचं मटण, तेवढं मटण पण नाही जास्त खात. आता लय दिवस झालं, वर्ष झालं असेल खात नाही, आहे नाही वर्षाच्या वरच झालं खात नाही आम्ही. चिकन खात नाही, कोंबडा खात नाही, असलं देशी हे खातच नाही. बोकडाचं मटण आणि अंडी. कोंबड्या करू द्या म्हणलं तर कोंबड्या बी करू देत नाही ती. आणले ते जणू काय जर कोंबड्या कॉर कॉर करते खुरड्यात पण कापाय आणले द्या, कोंबडा आणले ते त्यांना खायला. कसं आणले कोण आणता.
आता कापते एक सकाळ कापते एक आणि 2-3 दिवस कापते संपले काय वेळा.
खसकावलं म्हणजे खायला रोज एक खसकून खाते ते. त्यांना काय तसं नाही तर तर मग जागिरी होतो जाते 500च्या आणि 600-600 रुपयाचं कोंबडं, देशी कोंबडं सुद्धा आता काय स्वस्त नाही. तर मी अंडी आणले तिथनं, त्यांनी मागच्या काहीतरी आठवड्यात आणला होता कोंबडा का काहीतरी, 500 रुपयाला कोंबडा आणला होता. मी विचारलं की कोंबडं नेलं आमच्या मालकानं, म्हणलं किती रुपये नेलं इथनं, तर 500 रुपयाला कोंबडं नेलं म्हणले.
500 बी 700 बी.
700ला नाही एक मी एक मोठा कोंबडा तेवढा 600ला नेलता आणि पुन्हा 500ला नेल्यात वाटतं, नवं होतं बाड मग पापाशानं आणले होतं वाटतं.
जड असेल तर देते ते.
मध्ये सारखी 4 रोजाला कोकलेट होतं तवा ही सारखी आणू आणू खात होती की, तवा बी त्यांनी पापाशाला आणले आणि आम्हालाच लगेच 200-250 रुपये एका ताटाला गेलं का बाहेरचं खाया सोकले ती, ह्याव झाले त्याव झाले. नवरा सुद्धा भावाचं ऐकू ऐकू आता लेक्चर द्यायला लागला.
रोज कुठं हो बरं कामानं हे कामं नाही ती का घरी कामं करू करू परेशान. मका पसारली, पुन्हा मका 5 वाजता त्या ह्याच्यात कणगीत वतली. हम्म? सगळं करायचं, पण आपल्याला आपल्या बाबतीत म्हणलं का सगळं हे तर आता लसणाचं खुरपान आलंय, लसणाचं खुरपान करायचं नाही जाय म्हणलं तर आपलंच नुकसान आहे, आपल्यालाच होतं या काहीतर खाया म्हणून करतंयच माणूस. त्यांनी आरसाटाच हेरला या करू बापडीच आता करते ती खाते ती, त्यांना काय आता हे आहे. त्यांना ती म्हणते ती काय त्यांना कोणाचं भ्यान आहे, कोणाचं त्यांना दरद नाही, आपल्याला मनाला येईल असं ती करणार आहे ती. आपल्या एकीच त्यांना हे होतं या, आपल्या एकीच नको नको वाटतंय त्यांनाच नाही.
अगं बाया खा घे, मी अर्धी भाकर खात आणली हो, माझी संपलं.
खा की पोट भरून खा.
बस बाया मला बस.
भाकर आहे, पोळी खाली अजून.
हाय भाकर खातो, कांद्याचा पाला आहे.
काय गेले ह्याच्यात? खा खा.
मी अर्धी भाकर खाल्ली.
खा की मग.
आणि तो घास बी खाल्ला नाही.
नाही खा, मी चव बघितली की पोळीच्या आधी एक घास खाल्ला होता, मी चव बघितली आधी मग तुला कशी झाली बघितली का खारट आळणी.
म्हणजे मला बोलवायचं, तू खाऊन बसली
पण त्याला अजून नावं ठेवाय नका म्हणलं, हौसनं केली या, पण अजून जावं नावं ठेवाय नको ती, म्हणून मग आधी एक घास खाऊन चव बघितली होती मी, चांगली झाली पोळी म्हणून पुन्हा हाक मारली तुला. मग खापले पोट भरून. काय माझ्याच्यानंतर झालं नाही तुला नेणं हाटेला.
पोट भरलं बाई माझं.
ते मस्त त्यांच्या भावासाठी, भाव म्हणला कोंबड्याचा बेत करायचा का, लगे आणला कोंबडा, खसकवला, चूल पेटवून चुलीवर प्रोग्राम चालू झाला. माझ्याच्यानं काय नाही जमलं, माझ्याच्यानं जेवढं जमतंय तेवढंच. आपल्याला काय गाडी येते का, गाडी येते का घोडं येतं या नाही, पण एक दिवशी माझ्या कष्टानं मी घेणार आहे.
हाय ह्याचं समाधान.
मला नाही तसली पेट्रोलची नाही, घेरचं बिरचं नाही जमू द्या, पण मी इलेक्ट्रिक बाईक तरी घेणारच आहे, एक 100% मी घेणार आहे, माझ्या कष्टानं घेणार मी ना. मला हे करू द्या, पैशाला पैसा लावून ठेवणार आणि घेणार. काय 40-50 हजार रुपयाला काय येईल ते येईल. मला वर्ष जाऊ द्या एक, पण मी घेणारच. वर्ष दीड वर्ष माझ जवळ माझ्या नशिबात नाही तवर नाही भेटणार. जेव्हा माझं नशीब उघडल तेव्हा मला भेटलंच की एक ना एक दिवस. मग मी माझी मी स्वतः जाऊन माझं मला पाहिजे ती करू शकते की. ती म्हणते ती का नाही आजकाल अडाणी बायका मागं राहिल्या ती राहिल्याच.
ए, तू खा ना, बस आहे मला.
ए, ए,
तू खाय ना. नको नको, तू जेवण अजून मी जेवत बसायचं.
अगं मी खाल्लंय 4 वाजता ग, तू गेली वासराकडं का?
नाही, बरं, बस मला पोट भरलं.
अगं हौसने केली किती अर्धी खाल्ली
खाय मग. अगं, अर्धी खाल्ली मी.
एवढी खातो आता राहिले.
अगं खा अगं अजून असे खाते जेड्यासारखी. म्हणजे माझा जीव तुझ्यापाशी, तुझा जीव खेकरापाशी.
अगं तू खाय ना का गाजबाई, आणि मलाच म्हणते अजून तूच खा.
अगं मी जेवले म्हणलं 4 वाजता.
आणि मी बी जेवीन परत. काय मग दुपारी मी बी जेवली, जातानाच खाल्ली मी बी.
बटाट्याचं कालवण होतं तर मी खाल्लं.
बेसन पोळ्या केल्या होत्या, चपात्या होत्या, भाकरी काय आज केली नव्हती मी.
बनवून केली भाकर गरम गरम खा.
बस बाया, भरलं पोट. पोट आहे का काय पोत या माझं.
अर्ध्या पोळीत भरतंय बी, अर्धे म्हणजे 2 अंड्याचीच.
मग अर्धी पोळी अर्धी भाकर.
शिजायला लागलं वाटतं त्यांचं. लगा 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 म्हणायला लागले तिकडं.
खावा खावा म्हणा दोन दोन हाताने.
आता ते तर खाणार, आपण खायचं नाही खायचं म्हणलं तर खाणारच आहे ती. ती काय चुकलंय काय? खायसाठी तर त्यांनी प्रोग्राम केला आहे. खायचं नसते म्हणजे मग त्यांनी एवढा आटापिटा केला असता का? खायचं आहे त्यांना हे करायचं आहे.
ए खाय खाय बाया, खातो.
नाही ग, मला नाही भूक, पोरासनी बोलवते अजून. मिठाची दिलती त्यांना करून.
हे चटणी नाही अगं पण.
मिठाची दिलती मग त्यांना खायची असली तिखटाची तरी बी बोलव.
चटणी नाही बघ, खात नसते आता पोरं, मला तर वाटत नाही खाते.
जावा म्हणा तिकडं, बापानं चुलत्यानं केलाय बेत, खावा त्यातला बी अजून.
खाते की त्यांना काय सांगावं लागतंय की.
मिठाचं काढतेली.
कशी मिठाच करते, तिखट झाळ करते येड्या.
या मित्रांनो, अंड्याची पोळी केली तुम्ही बी खायला. काय तर काय तर करायचं खायचं. मी करणार होती बघा, 4 वाजता फोडणीचा भात घालणार होती, पण मी बाजारा खाल्ली चपाती हे म्हणलं पुन्हा त्याला आणावं ते अंडीच म्हणलं. मग गेली अंडी बी आणाय, पण ही आल्यावर गेली, ही मसरं बिसरं हिनं बांधल्यावर पुन्हा गेली घेऊन आली. कारण रानात असते जे जे ते कडूस पडल्यावर घरी येते ती, म्हणून म्हणलं उशिरात जायचं म्हणून पुन्हा गेली ती कडूस पडताना घेऊन आली बघा. केली अंड्याची पोळी, काय खाल्ली आता हिला काय खा वाटते तेवढी एवढी उरली.
बस ना.
आता बघू पोरं बिरं काय खाते ती का. मला तर भूक नाही, खायची इच्छाच नाही माझी. हेळ बरं हे काम बी करायचं आणि ह्यांच्या संग हेळसांड बी करायची, ह्यात माझी भूकच गेली पळून. या सगळेजण तुम्ही जेवायला, नाही तर कोणाला तिकडं कोंबड्याचा बेत खायचा आहे, नवऱ्यानं दिरानं माझ्या केलाय, तिकडं जावा खायला.